कृष्णाचं नाव विठ्ठल का बरं पडलं? आणि मग पंढरपुरात विठ्ठल आणि रखुमाईची मूर्ती एकत्र का नाही? त्याचीच ही एक पौराणिक कथा. Krishna निजला निवांत, आठवली त्याला राधा. राधेला केले जादूने जिवंत, जणू काय झाली त्याला प्रेमबाधा. समोरून आली रुक्मिणी, कृष्णासंगे राधास पाहिली. डोळे झाले लाल लाल, म्हणे मी कृष्णास सोडून चालली. कुठे गेली रुक्मिणी कोणास बाई ठाऊक. Krishna भटकतोय तिला शोधत, होऊन व्याकुळ भाऊक. पोहोचला बाई Krishna शोधत तिरी चंद्रभागेच्या, आणि दिसली रुक्मिणी दिंडीरवनात पंढरीच्या. Krishna मनवितो रुक्मिणीस, पण ती रुसलेली फार. म्हणतो कसा, अगं रुक्मिणी, कसा करू मी तुझ्या विना वैकुंठाचा संसार. रुक्मिणी नाराज, त्यातच कृष्णास आठवे भक्त एक थोर. नाव त्याचे पुंडलिक, लय गुणाचं ते पोर. पुंडलिकाच्या घरी आली कृष्णाची ग बाई स्वारी. पुंडलिक करीतो आई बापाची सेवा, ठेवून उभा विटेवर कृष्णाला दारी. वाट पाहता पाहता कृष्णाची मूर्ती राहिली, विटेमुळे विठ्ठल त्याची प्रचिती जाहली. अठ्ठावीस युगे झाली, लांब उभी राहून रुक्मिणी रुसवा तो धरी. अवघ्या भूमंडळाचा संसार बघत विठ्ठल उभा विटेवरी. भूमंडळी म्हणे विठ्ठलास बाप आणि रुक्मिणी आई. अन बोला जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई.